नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पौडमध्ये सराईत गुन्हेगाराचा खून, गोठ्यात तीक्ष्ण हत्याराने वार. पौड तालुका मुळशी परिसरातील सुर्वेवाडी फाट्याजवळील जनावरांच्या गोठ्यात सराईत गुन्हेगाराचा खून झाल्याची घटना शुक्रवारी दिनांक 24 रोजी पहाटे उघडकीस आली. सागर भाऊराव मशराम, वय 32 वर्षे, राहणार गंगापुरी, वाई, जिल्हा सातारा असे मृताचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बांधकाम व्यावसायिक विलास परमार, राहणार कॅम्प पुणे यांच्या मालकीचा बंगला पौड येथे आहे. त्या बंगल्याच्या परिसरात जनावरांचा गोठा असून तेथे काम करीत होता. शुक्रवारी पहाटे सुमारे 2:30 वाजता बंगल्याजवळील कुत्री भुंकू लागल्याने बंगल्यात राहणाऱ्या रेवती योगेश देसाई, वय 41 वर्षे या बाहेर आल्या. त्यांनी पाहिले असता गोठ्यात मशराम हा रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत पडलेला दिसला. त्याच्या डोक्यावर धारदार हत्याराने वार करण्यात आला होता. घटनेची माहिती मिळताच पौड पोलीस ठाण्यात रेवती देसाई यांनी फिर्याद दिली. त्यानुसार अज्ञातांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मशराम हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर सोलापूर आणि इतर ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले. या परिसरात हिंदू राष्ट्र सेनेचे धनंजय देसाई यांचे वास्तव्य असून मशराम हा येथील गोशाळेत काम करत होता. घटनेनंतर पुणे ग्रामीण विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, विभागीय पोलीस अधिकारी सुनील कुमार पुजारी यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. मशरामचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठविण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.